माझ्यासाठी दोन पॉझिटिव्ह गोष्टी अशा होत्या की ज्या मालिकेची ऑडिशन मी ऑलमोस्ट 1-1.5 वर्षापूर्वी दिली होती त्याच मालिकेसाठी पुन्हा त्याच कॅरेक्टरसाठी त्यांनी मला बोलवलं.
हम्म.
त्यानंतर जेव्हा परत ऑडिशन झाली तेव्हा हिच्याबरोबर जेव्हा सीन होता त्यावेळेला मी एका वेगळ्या माइंडसेटमध्ये होतो. मी माझ्या पर्सनल आयुष्यात काही घडामोडी घडल्या होत्या आणि मी खूप वेगळ्याच झोनमध्ये होतो आणि मी जाऊन तो सीन परफॉर्म कधी केला, कधी तिथून निघून गेलो हे माझं मला आठवत नाही. म्हणजे मी इतका ऑफ होतो त्या काळात की मी सुनील दादाला म्हटलं होतं की बहुतेक नाही होणार आहे हे माझ्या बाबतीत. आणि मी निघालो, मी मुंबईतनं निघून पुण्याला जात होतो. मी म्हटलं की मला जरा 4 दिवस सुट्टी हवी आहे, स्वतः स्वतःसाठी वेळ हवा आहे म्हणून. आणि मी ऑन the way असताना, सॉरी, दुसऱ्या दिवशी मला सुनील दादाचा फोन आला की आपण शूट सुरू करतोय परवापासनं, तुमच्या दोघांची जोडी छान दिसते आणि अप्रुव्हल आलेलं आहे आणि आता आपण शूट सुरू करतो. मला असं झालं की अरे असं कसं काय, म्हणजे हे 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 चक्र काय आहे आणि कसं काय त्याच म्हणजे ते काही वेळेला म्हणतात ना की काही गोष्टी तुमच्या आयुष्यात लिहिलेल्या असतात त्या तशाच होणं अपेक्षित असतं.
काय केलं ऑडिशन मध्ये? हा. हम्म हम्म. हा.
तसं मी का रे दुरावाकडे बघतो की ते लिहिलंच होतं आणि त्यामुळे ते तसं आलं.
ॲक्च्युली सिमिलर ना, सॉरी मी तुला कट करते. सिमिलर अनुभव मलाही आला होता की मी जेव्हा ऑडिशनला गेले तेव्हा मी बाहेर बसून वाचत असताना एक आतून मुलगी आली आणि तिने मला विचारलं की काय हे ऑडिशन आहे, कुठलं आहे? तर मी तिला स्क्रिप्ट दाखवली तर मला म्हणाली, हे अगं खूप काळ चालू आहे त्यांचं, वर्ष वगैरे झालं, तर ठीक आहे, म्हणजे बघ हे काय कधी शूट सुरू होणार आहे माहिती नाही. तेव्हाच मी इतकी ढेपाळले होते, माझं असं झालं जर का वर्षभर चालू आहे तर <laughs> आता काय असं म्हणून.
आता काय होणार? हा.
पण तो म्हणाला तसं की काही गोष्टी ज्या व्हायच्या असतात त्या होतात.
आणि मला अजून आठवतं आहे, I have a very strong memory of this, की त्यावेळेला कास्टिंग सगळ्यांचं झाल्यानंतर, म्हणजे फक्त आम्ही दोघं नाही पण बाकी सगळी सिनियर कास्ट, ऑफिसमधला सगळा स्टाफ, म्हणजे सुनील तावडे, विशाखा सुभेदार, नेहा जोशी, अरुण नलावडे, राजन काका, राजन भिसे, शलाकाताई, दुसरी नेहा जोशी, सुनील काका, हे सगळी जेव्हा कास्ट, सुबोध दादा, इला मावशी,
शलाका पवार, सुनील गोडबोले, सुनील काका.
हो.
ही सगळी जेव्हा कास्ट लॉक झाली होती तेव्हा ऑफिसचा जो स्टाफ होता स्पेसिफिकली त्यांना झीच्या ऑफिसमध्ये बोलवलं होतं निलेश सरांनी, निलेश मयेकर त्यावेळेला हेड करत होते.
हां. हां.
आणि आमची एक मीटिंग झाली होती बाकायदा. हे होत नाही फार त्यावेळेला, म्हणजे मला माहीत नाही की होत असेल की नाही, पण आमच्या वेळेला झालं होतं. आणि त्यांनी एक मीटिंग घेतली होती आणि त्यांनी सगळ्यांचे कॅरेक्टर्स व्यवस्थित सगळ्यांना सांगून मग त्याबद्दलची एक छान प्रोसेस झाली होती, ज्यामुळे ना तुम्ही कुठल्या तरी एका कुटुंबाचा भाग झालाय ही जबाबदारी डे वनपासून आली होती की एक एवढं मोठं कुटुंब तुमच्याबरोबर असणार आहे आणि आता ते सगळेजण हा प्रवास पुढे नेणार आहेत. सो ते वेगळंच फिलिंग होतं. It did not feel like doing a project anymore.